तुम्हाला मला साऱ्यांनाच ज्यांचं उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन आणि साऱ्यांना ठिकठिकाणावरती वेळोवेळी कथाकीर्तनाच्या माध्यमातून आपल्या ओघवत्या वाणीनं ज्या जी साऱ्या श्रोत्यांना ज्ञानाचं अमृत पाजणारी आहेत, संतांच्या विचारांचा, साहित्याचा, चरित्राचा, कार्याचा प्रचार आणि प्रसार जे अखंड अविरत करत आहेत, अशा आदरणीय गुरु महाराजांचं वक्तव्य या ठिकाणावरती आपण काही मिनिटं श्रवण करू. त्यानंतर आजच्या सेवेला पूर्णविराम. नमः पार्वती पतये हर हर महादेव.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्मपरानंदमीशमाळंदिवल्लभम. आपल्या या श्री क्षेत्र सुपा गावामध्ये परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय ब्रह्मलीन श्री हरिदास बाबांच्या या पुण्यतिथी प्रित्यर्थ आणि श्री महाशिवरात्री प्रित्यर्थ संपन्न होत असणारी ही शिवमहापुराण कथा, या कथेचे प्रवक्ते आदरणीय कथाव्यास ज्यांच्या सुमधुर वाणीतून आपण भगवान शिवाचं महात्म्य श्रवण करतो आहोत, आपण मोठे भाग्यवान आहोत. कथाव्यास हे स्वतः ब्राह्मण भूदेव आहेत, ते स्वतः कथा सांगतायत. त्यांच्यावर कथेला साथ करण्याकरिता त्यांचे पिताश्री आहेत, त्यांचे बंधू आहेत. विचार करण्यासारखा मुद्दा आहे की हा परिवारच भगवन्मय झालेला आहे. परवा महाराजांची आणि आमची प्रत्यक्ष भेट झाली आणि त्यांच्याविषयी मी पूर्वीच बरंचसं वर्णन ऐकलं होतं. जवळच त्यांचे नातेसंबंध आहेत रुई छत्तीशी गावामध्ये, तिथे असणारे भूदेव त्यांनी महाराजांचं मला वर्णन करून सांगितलं आणि तेव्हाच महाराजांचा परिचय झाला होता. प्रत्यक्ष भेटण्याचे योग या सुपे गावात आल्यानंतर झाले आणि फार समाधान वाटलं. त्यांचे पिताश्री स्वतः भगवंताची कथा, भागवत कथा वर्णन करून सांगतात. ही सर्व मंडळी त्यांना साथ करते. त्यांच्या मातोश्रीसुद्धा फार सुंदर भजन त्यांच्याबरोबर म्हणत होत्या. असा हा परिवार भगवत भक्तीनं भारावून गेलेला आहे आणि म्हणून त्यांच्या मुखारविंदातून आपल्याला हे अमृतकण प्राप्त होत आहेत. आपण सर्वजण भाग्यवान आहोत. वर्णानाम ब्राह्मणो गुरुः असं आपण ठिकाणी म्हणतो, म्हणून ते मुळातच गुरुस्वरूप आहेत आणि त्यांच्या मुखातून शिवकथा आपल्या सर्वांना श्रवण करायला मिळते आहे. शिवकथा मुळातच परमपावन आहे.
भगवान शिव हे अतिशय दिव्य आहेत. त्यांचं संपूर्ण जे वर्णन आहे, त्यांच्या स्वरूपाचं वर्णन, त्यांच्या पूजेचं वर्णन, या सर्व त्यांनी वर्णनांना आपण या ठिकाणी श्रवण करतो आहोत. भगवान शिव आणि श्रीगुरु यांचं ऐक्य महाराजांनी आता अतिशय सुंदर वर्णन करून सांगितलं. श्रीगुरु हे जीवावर कृपा करणारे असतात, श्रीगुरु हे जीवाला अनुग्रह करणारे असतात आणि अनुग्रह करणं हे भगवान शिवाच्या स्वाधीन आहे. उद्याच्या कथेमध्ये तो प्रसंग येणार आहे. म्हणजे जसा आता महाराजांनी सांगितलं की प्रश्न विचारला, भगवान शिव हे कोणत्या स्वरूपात राहतात आणि त्यांनी हे संपूर्ण जगत कसं निर्माण केलं, याचं पालन संहार कशा पद्धतीने करतात हे सांगा. हे सांगत असताना भगवान शिवाचे अनेक रूप आहेत. मृड, हर, शिव असे अनेक त्यांना नाव आहेत. त्याच्यामध्ये तेच पाच रूपाने या संपूर्ण जगताचं कार्य त्यांनी पाहतात. ब्रह्मदेवाच्या रूपानं सृजन, विष्णूच्या रूपानं पालन, रुद्राच्या रूपानं संहार आणि ईश्वर होऊन त्याचं तिरोधान अशा पद्धतीने ते करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार जर काय असेल तर अनुग्रह. अनुग्रह करण्याचं काम भगवान शिव स्वतः करतात. अनुग्रह अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून श्रीगुरु हे जीवाला अनुग्रह करतात आणि अनुग्रहानं जीवाचा उद्धार होतो, मोक्ष स्वरूपापर्यंत त्याला जाता येतं. म्हणून श्रीगुरु हे शिवस्वरूप आहेत. म्हणून श्रीगुरूंकडे पाहत असताना श्रीगुरूंकडे आपली जी दृष्टी आहे ती शिवस्वरूपाची असावी. लोक फक्त म्हणतात गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म असं म्हटलं जातं, पण त्या दृष्टीने श्रीगुरूंकडे पाहिलं जातच असं मात्र नाही. म्हणून आपण सर्वजण इथे दोन उपक्रमांना घेऊन कथा श्रवण करतो आहोत. ती म्हणजे आदरणीय श्री बाबांची पुण्यतिथी आणि महाशिवरात्री. बाबा आपल्या सर्वांचे गुरु आहेत आणि भगवान शिव हे त्यांनी सर्वांचे आराध्य आहेत. म्हणून दोन्ही एकच आहेत. म्हणून बाबांनी अतिशय दिव्य जीवन जगत सर्व लोकांना दिव्य परमार्थ त्यांनी शिकवत आणि स्वतःची जी जीवनयात्रा आहे ती सदुसष्टी लोकांच्या समोर सांगून आणि शिवरात्रीला अशा पद्धतीनं यात्रा पूर्ण केली आणि म्हणून एक मोठं दिव्य आदर्श सर्व लोकांच्या समोर हा निर्माण झाला. तेव्हापासून अविरतपणे या कथेचा उपक्रम, कीर्तनांचा उपक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. दरवर्षी आम्हालाही या कथा कीर्तनांमध्ये सहभागी होता येतं. यावर्षी आम्ही परिक्रमेला गेल्या कारणानं या कालखंडापर्यंत आमचं येणं होईल की नाही अशी शंकाच होती, पण कर्मधर्म संयोगाने परिक्रमा लवकर पूर्ण झाली आणि निर्धारित वेळेच्या आत आम्ही घरी परत आलो. म्हणून आपल्या सर्वांच्या या सेवेमध्ये आम्हालाही आनंदामध्ये सहभागी होता आलं. आपण सर्वजण भाग्यवान आहात. वर्षानुवर्ष आपण सर्वजण ही सेवा या ठिकाणी करत आहात.
आणि आतापर्यंत अनेक महापुरुषांनी, महात्म्यांनी या क्षेत्रामध्ये येऊन सेवा केलेली आहे. आपल्या सर्वांच्या समोर ज्ञान प्रतिपादन करून सांगितलेलं आहे. आपण सर्वजण सुज्ञ आहात. बाबांच्या सानिध्यात राहिलेली भरपूर मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी मला दिसत आहेत की ज्यांचं जीवन बाबांच्या सानिध्यानं आणि परिपूर्ण अशा पद्धतीने झालेलं आहे. पूर्णत्वापर्यंत अशा पद्धतीने त्यांचं जीवन बाबांच्या सानिध्यात राहून गेलेलं आहे. बाबांचा उपदेश, त्यापेक्षा बाबांची जी चर्या आहे ती अतिशय महत्त्वाची होती. बाबांचं जीवन या सर्व लोकांनी बारकाईनं पाहिलं. तैसे मुक्ता ते अवधारिता लाहिजे आपुलीच मुक्तता. मुक्त महापुरुषांना पाहिल्यानंतर आपले जीवन मुक्त स्वरूपापर्यंत जात असतं. म्हणून असे मुक्त पुरुष, जीवनमुक्त महापुरुष आपल्या सर्वांना प्राप्त झाले. त्यांची संगती आपल्या सर्वांना घडली, त्यांची सेवा आपल्या सर्वांना घडली आणि म्हणूनच आपण परमार्थ मार्गावर टिकून आहोत. आणि महापुरुष कसे असतात बघा, जीवनभर स्वतः परमार्थ करतात, इतरांना परमार्थाला लावतात आणि ते आपल्या शरीर रूपानं, देहरूपानं जरी नसले तरी सुद्धा त्यांच्या प्रित्यर्थ सुद्धा लोक एवढा मोठा परमार्थ करतात. म्हणजे त्यांचं जीवनच हे भगवन्मय असणारं जीवन आहे, संत जीवन आहे. स्वतःपुरती साधना करून जर मनुष्य मुक्त झाला तर तो सिद्ध होतो. पण सिद्ध झाल्यानंतर सुद्धा जगदोद्धाराकरता जो अट्टहास करतो तो संत होतो. म्हणून सिद्ध आणि संत या दोन गोष्टी आपल्या डोळ्यासमोर जर असतील तर बाबा सिद्ध आहेत आणि ते जगदोद्धारक संत आहेत. म्हणून संतांच्याच माध्यमातून हे दिव्य कार्य अशा पद्धतीने घडत असतं. म्हणून त्यांची ही कृपा, त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवरती आहे. म्हणून हे सर्व मंडळ अतिशय सुंदर दरवर्षी ही व्यवस्था या ठिकाणी सप्ताहाची करतं. मंडळाच्या माध्यमातून सर्वांना पर्वणी प्राप्त होते. हा, वैकुंठवासी श्री जगताप महाराज ज्यांनी बरेच वर्ष ही सेवा या ठिकाणी चालवली, त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या आणि आणि परमार्थातल्या दिव्य असणाऱ्या स्वभावाने, त्यांचा कडक स्वभाव होता तरी सुद्धा या सर्व मंडळींनी बरोबर त्यांच्या आधिपत्याखाली सर्व कार्यक्रम आतापर्यंत केले. तेच कार्यक्रम अविरतपणे पुढे त्यांनी सुरू आहेत. आणि आज कथेचा तिसरा दिवस आहे, बरोबर आहे ना? तिसरा दिवस आहे. शिवकथा आपण श्रवण करतो आहोत. श्री व्यासदेवांनी आपल्यावर फार उपकार केलेले आहेत. व्यासदेवांनी अनेक पुराणांची रचना केली. त्या सर्व पुराणांमध्ये शिवपुराण अतिशय दिव्य असणारं पुराण आहे. हे महापुराण आहे. पुराण आणि महापुराण याच्यात फरक आहे. पाच लक्षणं ज्याच्यात असतात त्याला पुराण म्हणतात आणि दशलक्षणात्मक जे असतं त्याला महापुराण असं म्हणतात. म्हणून शिव महापुराण आहे. म्हणून या शिव महापुराणाच्या माध्यमातून आपल्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष चतुर्विध पुरुषार्थांचं ज्ञान प्राप्त होऊ शकतं. आणि जगामध्ये ज्ञान प्राप्त करून देणारे जर कोण असतील, श्रीमद भागवतामध्ये ज्ञान प्राप्तीकरिता कोणाची उपासना करावी असा प्रश्न ज्यावेळेला विचारला त्यावेळेला सुद्धा भगवान शिवाची उपासना केल्याने ज्ञान प्राप्त होईल असं वर्णन करून सांगितलं. म्हणून भगवान शिव हे ज्ञान देणारे आहेत, भगवान शिव हे मोक्ष स्वरूप आहेत. भगवान शिवाचं अनेक प्रकारानं वर्णन आपण अशा पद्धतीने ऐकतो. म्हणून शेवटी आपण सुद्धा शिवचिंतन करता करता शिवस्वरूप झालं पाहिजे. ते शिवस्वरूप होण्याकरता सर्वांगाचे कान करून आपण सर्वांनी कथा श्रवण करावी, अंतकरणापासून कथा श्रवण करावी. आपल्याबरोबर येताना दोन दोन चार चार लोकांना आवर्जून कथा श्रवण करण्याकरिता आणावं. आणि एवढा त्यांनी श्रद्धेचा भावनेचा त्यांनी महापूर वाहतो आहे. याच्यामध्ये जसे सर्व लोक अट्टहास करून प्रयागराजला स्नान करण्याकरिता गेले त्रिवेणी संगमावरती, तशी कथा म्हणजे हे प्रयागराजच आहे. ही कथा म्हणजे गंगा यमुना असं कथा त्रिवेणी संगम देवभक्तानी नाम हा तिथेचे उत्तम चरण रजवंदिता असं कथेचं महात्म्य वर्णन करून सांगितलं. ही कथा सुद्धा त्रिवेणी संगम प्रयागराजच आहे. म्हणून कुंभमेळा शिवरात्रीपर्यंत सुरूच आहे. कुंभमेळ्याचं स्नान त्या त्रिवेणी संगमात ज्यांना करता आलं नाही ते सर्व मंडळी जर सात दिवस कथा श्रवण करण्याकरिता या मंडपात येऊन बसले तर प्रयागराजला न जाता सुद्धा प्रयागराजाचं स्नान सर्व लोकांना या ठिकाणी घडेल आणि तेच पुण्य या कथेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना प्राप्त होईल. एवढं सामर्थ्य या शिवकथेचं आहे. पण आपण सर्वजण भाग्यवान आहोत की हा बरेच मंडळी प्रयागराजला गेले, पण या कथेच्या माध्यमातून महाराजांनी आणि आपल्या या सुपा क्षेत्रामध्ये प्रयागराजालाच इकडे ओढून आणलेलं आहे. पण आपण सर्वांनी आपलं घर सोडावं, या प्रयाग क्षेत्रामध्ये त्यांनी यावं, याच्यामध्ये बुडी मारावी आणि बुडी मारून अशा पद्धतीने आपण कृतार्थ व्हावं. तिथं बुडी मारून जर एखादा बुडाला म्हणजे तीर्थात गेल्यानंतर जर बुडी मारली आणि तो जर कर्मधर्म संयोगानं बुडाला तर बुडाल्यानंतर त्याला मरावं लागतं. म्हणजे तिथं त्यांनी गेल्यानंतर मरण येऊ शकतं बुडाल्यावर, पण या कथेच्या प्रयागरूपी संगमामध्ये आल्यानंतर जो बुडेल तो त्यांनी मरणार नाही, तो तरणार. ही कथा त्याला तारून नेल्याशिवाय राहणार नाही. ही तारणारी कथा आहे, ही मंगलमय असणारी कथा आहे आणि ही कथा स्वतःहून आपल्या घरापर्यंत चालत आलेली आहे. पण आपण सर्वांनी अतिशय श्रद्धेनं, आदरानं, भावनेनं ही कथा श्रवण करावी. महाराज वेळोवेळी भगवान शिवाचं वर्णन आपल्या समोर करून सांगतायत, ते सांगतील त्या पद्धतीने ग्रहण करावं, आत्मसात करावं. श्रवण करणं म्हणजे फक्त ऐकणं. इथं जे आपण त्यांनी ऐकतो आहोत त्याचं आपण मनन करावं, म्हणजे त्याच्यावर आपण विचार करावा आणि विचार करून ते आपल्या अंतःकरणामध्ये साठवून त्या प्रकारे आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे निधिध्यासन करावं. श्रवण मनन निधिध्यासन ही प्रक्रियाच आहे. या प्रक्रियेनुसार जो कोणी हा आणि भगवत चिंतन करतो तो मोक्ष स्वरूपापर्यंत जातो. का कथा श्रवण करावी? आपल्या सर्वांना मोक्ष स्वरूपापर्यंत जायचं आहे म्हणून, जीवब्रह्म ऐक्य ज्ञान या माध्यमातून प्राप्त करून घ्यायचं आहे म्हणून. वा वेदांत शास्त्राचं आणि जर आपण त्यांनी वर्णन करून पाहिलं तर सिद्धांताची दृष्टी जर पाहिली तर वेदांत शास्त्रामध्ये ब्रह्म सत्य आहे हे जर वर्णन कुठं पाहायला मिळेल तर या पुराणांमध्ये पाहायला मिळेल. कारण वेद प्रत्यक्ष सर्व लोकांना कळत नाही.
वेदामध्ये असणारं ज्ञानपर भाग म्हणजे उपनिषदे सर्व लोकांना कळत नाहीत, पण व्यासदेवांनी जगावर उपकार केला आणि पुराणांची रचना केली. पुराण म्हणजे काय? पुराणवम भवती इति पुराण, म्हणजे वेदामध्ये उपनिषदांमध्ये आलेलं जे सार आहे ते हा पुराणांच्या माध्यमातून व्यासदेवांनी भोळ्या भाबड्या लोकांकरिता प्रगट केलं. पण वेगवेगळ्या पुराणांच्या माध्यमातून आपल्यासमोर तेच ज्ञान सांगायचं आहे आणि ते ज्ञान म्हणजे ब्रह्म सत्य आहे, हे दिसणारं जगत मिथ्या आहे, जीव हा ब्रह्मरूपच आहे. हा बोध या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याकरिता वेगवेगळ्या पुराणांची रचना व्यासदेवांनी केली आणि त्या माध्यमातून आपण ते ग्रहण करणं आपला मुख्य उद्देश आहे. म्हणून फक्त बाह्यक्रियेला महत्त्व न देता बोधाला महत्त्व द्यावं. पण महाराजांच्या या वक्तव्यातून बोधप्रद असणारी जी वचनं आहेत, सार रूपानं असणारी जी वचनं आहेत, सारांश जो सांगितला जातो तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो आपण सर्वांनी ग्रहण करावा आणि आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं, जीवनमुक्त स्थिती प्राप्त करून घ्यावी. म्हणजे जिवंत असतानाच मुक्त व्हावं, कारण मुक्त हे मेल्यानंतर होता येत नाही. आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या संप्रदायामध्ये तरी निदान मेल्यावर मुक्तीची कल्पना नाही. मोक्ष मेल्यापाठी आमाशी होईल ऐसे म्हणती ते अतिमूर्ख, असं त्यांनी प्रमाण आहे. पण मेल्यानंतर मोक्ष प्राप्त होत नाही, जिवंतपणेच मोक्ष प्राप्त होतो. याची देही याची डोळा भोगू मुक्तीचा सोहळा. आपल्याच धर्मामध्ये ही तरतूद आहे. जिवंतपणे मोक्ष स्वरूपाची प्राप्ती होते आणि ते आपल्याला प्रत्यक्ष अनुभवायला येते. आणि म्हणून या कथा कीर्तनांच्या माध्यमातून बोधापर्यंत जावं. ज्ञान हे अवांतर प्रयोजन फल आहे आणि मोक्ष हे परम प्रयोजन फल आहे. या कथेच्या माध्यमातून ज्ञान प्राप्त करून घ्यावं. महाराजांनी सांगितलं वाङ्मय, वाङ्मय स्वरूप आहे, त्याच्यातून ज्ञानाची उपलब्धी होत असते. म्हणून ज्ञानाची उपलब्धी करून घ्यावी आणि ज्ञानाच्या माध्यमातून मोक्ष स्वरूपापर्यंत जावं. आपल्या डोळ्यासमोर हे टार्गेट आपण सर्वांनी ठरवून घ्यावं. का कथा ऐकायला जायचं? ज्ञान प्राप्त करण्याकरिता. ज्ञान कशाकरिता प्राप्त करायचं? मुक्त होण्याकरिता. असा निर्धार जर अंतःकरणात पक्का असेल तर मनुष्य श्रवण केल्यानं मुक्त होईल. मोक्ष असे आईता श्रवणाची माझी, श्रवणाच्या माध्यमातूनच मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष म्हणजे कोणती वस्तू नाही, मोक्ष म्हणजे काही सर्टिफिकेट नाही, मोक्ष म्हणजे त्यांनी दाखवायचा काही पदार्थ नाही. मोक्ष ही अवस्था आहे आणि ही अवस्था स्वसंवेद्य असणारी अवस्था आहे. आपण स्वतः ती अवस्था त्याने अशा पद्धतीने अनुभवू शकतो. म्हणून भोगमुक्तीचा सोहळा हे शब्द महाराजांचे आहेत की नाही, ते तेवढ्याच कारणाकरता आहेत की आपण सर्वजण मुक्त स्थिती भोगू शकतो. पण ती मुक्त स्थिती या माध्यमातून त्यांनी प्राप्त करून घेता येते. नाहीतर हा संपूर्ण खर्च, हा संपूर्ण त्यांनी सजावट, या सगळ्या गोष्टी कशाकरिता? फक्त तुमचं मनोरंजन करण्याकरिता नाही. मी असं ऐकलं, महाराजांची तारीख ज्या वेळेला ही सगळी मंडळी घेण्याकरिता त्यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की आमच्याकडे कथा करायची आहे. महाराजांनी एक अट ठेवली, तुम्ही ऐकतात ना सर्वजण. अट काय होती माहिती आहे? ते म्हटले सगळे लोक कथा ऐकतात, कीर्तन ऐकतात, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळ लोकांचं आणि मन पाहून, लोकांचे चेहरे पाहून त्यांचं मनोरंजनही बऱ्याच वेळेला केलं जातं. आम्ही कथा म्हणजे फक्त कथाच सांगणार, आणि सूत्रबद्ध कथा सांगणार, फक्त भगवंताचं वर्णन सांगणार, त्याच्या व्यतिरिक्त बाकीचं आम्हाला काही सांगता येत नाही. तुम्हाला फक्त निवळ कथा सांगितलेली जमेल का, तर आम्ही कथा करण्याकरिता येतो, असं म्हणणारे त्यांनी माणसं समाजात फार कमी आहेत. म्हणून महाराज निवळ कथाच आपल्या समोर सांगतायत. तुमचं मनोरंजन करण्याचं काम नाही, तुमची मन धरण्याकरिता कोणत्या गोष्टी नाहीत, फक्त भगवंताचं चिंतन स्वतःलाही घडावं आणि त्यांच्याबरोबर इतरांनाही घडावं असा त्यांचा उद्देश आहे. आणि तो उद्देश घेऊन आपल्या सर्वांच्या समोर भगवंताची कथा सांगतायत. आपण सुद्धा आपलं कर्तव्य चोख पार पाडावं, ते म्हणजे काय की आपण सर्वांनी सर्वांगाचे कान करून ही कथा श्रवण करावी. हा, कान उंच करून ऐका असं जे सांगितलं जातं तसं सर्वांनी कान उंच करून कथा ऐकावी, ती हृदयामध्ये साठवावी आणि भगवंताचं चिंतन करावं. अब तुम्ही म्हणाल भागवत कथा ऐकतो त्याच्यात कृष्णाचं वर्णन सांगितलं जातं, आता शिवकथा याच्यात शंकराचं वर्णन सांगितलं जाईल, मग शंकराचं चिंतन करावं का कृष्णाचं चिंतन करावं, हा भेदच अंतःकरणातून घालून टाका. हरिहरा भेद नाही, नका करू वाद. आमचे भाऊ म्हणायचे, भाऊ म्हणजे वैकुंठवासी पंढरीनाथ महाराज देवकर, ते म्हणायचे हे प्रमाण म्हणत असताना हरिहरा भेद नाही असं पूर्ण म्हणून घ्यायचं, मग म्हणायचं नका करू वाद, हरिहरात भेद नाही, दोघे एकच आहेत. म्हणून शिव आणि विष्णू हे दोघे एकच आहेत. म्हणून दक्षाच्या यज्ञामध्ये ज्या वेळेला आणि दक्ष राजानं भगवान शंकराचा अपमान केला म्हणून बराचसा प्रसंग घडला. त्या संपूर्ण प्रसंगानंतर ज्यावेळेला दक्षाचं मस्तक उडवलं गेलं आणि त्यावेळेला भगवान शंकर तिथं आले, त्याच्या धडावरती बोकडाचं मस्तक बसवलं, त्यानंतर भगवान विष्णू प्रगट झाले. आणि भगवान विष्णूनं श्रीमद भागवतामध्ये हा प्रसंग आहे, भगवान विष्णूने दक्ष राजाला जे वर्णन केलं त्या वर्णनामध्ये हरिहराचं ऐक्य वर्णन करून सांगितलं की राजा, तुझ्या अंतकरणामध्ये हरी आणि हरामध्ये असणारा जो भेद आहे त्या भेदानच तुझा घात केलेला आहे. आपण सर्वजण नामस्मरण करतो, भक्ती करतो, हे करत असताना कोणी रामकृष्ण हरी म्हणतो, कोणी ओम नमः शिवाय म्हणतो, काय नामजप आपल्या श्रीगुरूंनी दिलेला करत असेल त्या नामजपामध्ये जर दहा प्रकारचे अपराध असतील आणि अपराधासहित नामचिंतन करत असेल तर आपलं नामचिंतन कधीच फळाला येत नाही. दश नामापराध रहित नामचिंतन जर आपण करत असलो तर आपण म्हटलेलं राम राम फळाला येऊ शकतं. मग त्या अपराधामध्ये दहा अपराधामध्ये एक अपराध असा आहे की तो अपराध म्हणजे हरिहरामध्ये भेद मानणे, हा पण एक अपराधच आहे. म्हणून तुम्ही किती राम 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 म्हणत असाल आणि हरिहरात जर भेद करत असाल तर तुमचं राम म्हणणं सार्थकी लागणार नाही. तुम्ही शिव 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 किती वेळा म्हणत असाल आणि हरिहरात जर भेद करत असाल तर तुमचं शिव म्हणणं सार्थकी लागणार नाही. हा त्यातला विशेष भाव आहे. म्हणून आपण केलेली साधना, आपण केलेलं चिंतन जर फलीभूत व्हावं असं वाटत असलं तर तो श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे भगवान विष्णू श्यामसुंदर आणि भगवान शिव हे दोघे एकच आहेत असा विचार अंतःकरणात करावा.
आणि मग आपण त्यांचं चिंतन करावं. ते चिंतन आपल्याला भगवत स्वरूपापर्यंत घेऊन जाईल. साधू संतांनी त्यांच्यात भेद केला नाही. एक प्रमाण असं आहे, श्रेयाळाचे घरी धरणे मांडली मुरारी. आपण श्रीकृष्ण परमात्म्याला मुरारी म्हणतो, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे असं पण भगवान श्रीकृष्णाला पण म्हणतो. आणि मग श्रेयाळ श्रेयाळाची परीक्षा घेण्याकरिता भगवान शंकर गेले होते आणि मुरारीनी धरणं धरल्याचा अर्थ काय, त्यांच्या दृष्टीनं हरिहर एकच आहेत हा त्यातला भाव आहे. म्हणून हरिहराची साधना आपण सर्वजण करतो. तुकोबारायांचं एक प्रमाण सांगतो, ते म्हणतात हरिहर सांडोनी देव धरती भाव शुल्लके. म्हणून हरिहर हे श्रेष्ठ असणारे देव आहेत आणि त्यांचंच आपण सर्वांनी चिंतन करावं. ते सोडून जर बाकीचं आपण चिंतन करत असलो तर ते सगळे क्षुल्लक असणारे भाव आहेत. हा, म्हणून अशा पद्धतीने आपण सर्वजण योग्य मार्गावर आहोत. योग्य मार्ग मार्गदर्शन आपल्याला संत महापुरुषांचं प्राप्त झालेलं आहे. हरिदास बाबांसारखे संत आपल्या जीवनात आलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपण सर्वजण भगवत सेवा करतो आहोत. अविरतपणे अशीच सेवा सर्व मंडळाच्या हाताने घडावी आणि अखंड भगवंताचं चिंतन आपल्या हाताने त्यांनी घडत राहावं अशी सदिच्छा अंतकरणापासून व्यक्त करतो आणि या महाराजांच्या संपूर्ण परिवाराला दंडवत प्रणाम करतो. त्यांनी अतिशय सुंदर त्यांनी सेवा आरंभिलेली आहे. बऱ्याच वर्षांपासून ती सेवा ते करत आहेत. संभाजीनगर या क्षेत्रामध्ये ते राहतात. त्या परिसरामध्ये आपल्याही परिसरात आपल्या जवळ त्यांची कथा त्यांनी वाडेगावांना, इथं जवळ आहे वाडेगावान, त्यानंतर निमोनिया नावाचं गाव शिरूरच्या जवळ आहे, त्या क्षेत्रांमध्ये सुद्धा महाराजांची कथा याच्या आधी झाली. जशी शिवपुराण कथा महाराज सांगतायत, हा त्यांचा त्यांनी कथा मुख्य कथा सांगण्याचा विषय श्रीमद भागवत आहे. त्यांचे बंधू पण श्रीमद भागवत सांगतायत, वडीलही श्रीमद भागवत सांगतायत. पण आपण कधीतरी त्यांच्या मुखातून श्रीमद भागवत कथा सुद्धा श्रवण करावी. या सप्ताहाच्या माध्यमातून म्हणा, आणखी कोणत्या उपक्रमाच्या माध्यमातून म्हणा, आपण वेळोवेळी त्यांना आमंत्रित करावं आणि त्यांच्या माध्यमातून आपण भगवंताचं चिंतन श्रवण करावं. अनेक कथा कीर्तन आपण त्यांना ऐकतो, पण निरस सांगणारी मंडळी सहजासहजी सापडत नाही. महाराज आपल्यासमोर निरस सांगतायत आणि बऱ्याच वेळा निरस सुद्धा लोकांना पचत नाही. निरस जर दूध प्यायला तर हगवण लागायची शक्यता असते, म्हणून निरस पचत नाही लोकांना, म्हणून थोडंफार त्याला लागून काहीतरी असलं पाहिजे. म्हणून तरी सुद्धा भगवंताचं चिंतन करतायत, अगदी सार्थ आपल्या सर्वांच्या समोर त्यांनी सांगतायत. असंच त्यांच्या हाताने सुद्धा धर्मचिंतन धर्मकीर्तन घडत राहो अशी सदिच्छा अंतकरणापासून व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो. महाराज म्हणले, महाराज हा आशीर्वाद पर काय काहीतरी बोलतील, आशीर्वाद देणे इतका मी मोठा नाही, पण शुभेच्छा मात्र सर्वजण देऊ शकतात. मी आपल्या सर्वांच्या दिव्य कार्याला शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी आपल्या या दिव्य उपक्रमामध्ये आम्हालाही सहभागी करून घेतलं, मोठं समाधान वाटलं. असंच तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदी सर्वजण भगवंताचं चिंतन करत राहू आणि भगवद्रूप होऊ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.